तर हॅलो फ्रेंड्स, आता सकाळी सहा वाजलेत आणि काल भरपूर पाऊस पडलेला आणि मी पाणी ओतते, कारण पाऊस पडल्यामुळे सर्व किडे वगैरे असतात, तुम्ही बघू शकता. थोडे आमच्या ऊस असल्यामुळे आमच्याकडे भरपूर किडे येतात, म्हणून मी सकाळ सकाळ उठल्या उठल्या हाच माझा काम असतो की आधी पाणी ओतून काढायचं, कारण सगळ्या चिखलाचे पाय वगैरे सगळी माती वगैरे मग आतमध्ये जाते. तर रात्री आम्ही डेकोरेशन केलं बड्डेच्या गोलूचा, तर तो सगळा <laughs> वाऱ्याने सगळा निघून गेलाय आणि मी इथे पाणी ओतते, कारण आणि मी गावी असली की माझं रुटीन हेच असतंय, रोजचं असंच असतंय की उठायचं आणि पहिलं पाणी ओतायचं. तर सकाळ सकाळचा व्ह्यू असा आहे आमच्या घरासमोरचा, खूप भारी वाटतं, पक्ष्यांचं किलबिलाट वगैरे. आणि भरपूर सारे आमच्या इथे पक्षी येत असतात, मोर म्हणू नका, जे मी बघितले पण नाही जवळपास, ते ते पक्षी आमच्या इथे येत असतात. आणि इथे पप्पाने पाणी गरम करत ठेवलंय, कारण सकाळी उठल्या उठल्या पप्पा पाणी गरम करून ठेवतात, कारण आमच्या इथे जास्त जलाण नसतो, म्हणजे लाकडं नसतं जाळायला, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात. तर इथे पाणी गरम होत आहे आमच्या आंघोळींसाठी.
त्याच्यामधला हा
ह्यांच्यामध्ये रात्री घमासान युद्ध झालेला. हे सोनू काय काय येते वा, हे आमची वाळू आली ना त्याच्यामधून सगळे काढून ठेवलंय तिने.
पिपी पिपी पिपी
आज पप्पाचं काय आहे? आज आमचा ह्यांचा बर्थडे आहे,
हो हो बट्टे
पन्नास वर्ष झाली आहेत पूर्ण.
पन्नास नाही, थर्टी एट.
हो थर्टी एट नाही पन्नास.
थर्टी एट.
हम्म बघितलं का पठ्ठ्या. कारण आज आमच्याकडे रात्री एवढा मुसळधार पाऊस पडला की काय रे बाप रे बाप. आणि इथे ठेवलाय मी भात आणि इथे ठेवलाय मी इथे ठेवले मी चहा, कारण आज छोटीशी पूजा आहे आमच्या घरी. पूजा म्हणजे तुम्हाला मी सांगेल काय आहे आणि काही नाही ते. आणि इथे आहेत मिरच्या, काल शेतामधून आणले आहेत तोडून आणि एकदम फ्रेशवाली मिरची आहे इथे. आता फ्रीजमध्ये ठेवून इसका करने का है खरडा, पर मेरे को जमता नहीं है ज़्यादा.
पप्पा, मला हेअरलाईन कुठली आवडली सांग. हा, कुठली आवडली सांग.
तर हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना, कशा सर्व बरे आहेत ना, मजेत राहा, मस्त राहा. तर आमच्या घरचा पहिला पिलर उभा होणार आहे, त्याची पूजा चालू आहे आमच्या आता. आणि मी जे मला माहिती आहे सांगितले ते पूजेचं मी सामान घेते सगळीकडे. आणि पेढ्याचा बॉक्स आहे, पेढे आणलेत. आणि आमच्याकडे सगळ्यात शुभ मुहूर्तावरती दही आणि भात मिक्स करून तो सगळीकडे फेकला जातो. त्याचं काय कारण आहे तुम्हाला पण नाही माहिती, मी विचारून पप्पांना नंतर सांगेल. तर चला आपली पुढची तयारी झाली आणि आता पूजा करूया.
এই লোকের আমি দিতে এবং লোকের।
कुठं पप्पांना भेटेल आता परत चप्पल.
नको. खाली
खाली.
गेली का नाही रे?
लावलेलं तुम्हाला.
तर फायनली आम्ही पूजा केली आणि रात्री खूप आमच्याकडे पाऊस पडला. कमसे कम तीन चार तास कंटिन्यू पाऊस पडत होता, त्याच्यामुळे थोडा पाणी साचलेला, थोडा प्रॉब्लेम आला. ठीक आहे, जशी आम्हाला जमली तशी आम्ही पूजा केली. आणि तुम्ही बघू शकता आमच्या घराचं काम पूर्ण चालू झालंय एकदम. आता आतापासून घराचं काम चालू झालंय. आता माहित नाही कधी पूर्ण होईल. आम्हाला कमसे कम एक वर्ष सांगितलेलं आहे. आता बघू, आम्ही लवकरात लवकर त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करू. करून द्या, करून द्या. खूप मी एक्सायटेड पण आहे आणि खूप भारी पण वाटतं.
So hello friend, आता माझं जेवण झाले आणि आता आम्ही जाते पोहायला आणि ही माझी फ्रेंड आहे विराली. हाय बोल. हाय.
चला.
सो फ्रेंड्स, तुम्हाला माहिती असेल विहिरीकडे आले, कोणच नाही आलं. जो पण आम्ही हे क- काय आहे, ह्याला काय बोलतात? तुती. तुती मी कधीच नाही खाल्ली, मी टेस्ट करते.
दाखव.
चल खा.
हम्म.
ही एकदम ब्लॅक असते आणि चेरी रेड असते, पण अजूनही पिकली नाही, पण बघूया टेस्ट. आंबट गोड मिक्स आहे. बघा तुम्ही झाड बघू शकता. थू. म्हणजे एकदम ब्लॅक असतं ते गोड असतं आणि असे असतात ते आंबट गोड, आंबट गोड असं असतं. सो फ्रेंड्स, तुम्हाला तर तुती झाड तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. आणि ते बघा काय बनानाच, ते एकदम कच्ची आहेत. ते झाड पडलाय.
पडलं नाही, वांढऱ्याने तोडले.
हम्म.
चल लवकर पटापट, पाय वाजव, पाणी खेच पोटाखाली लवकर, पाय वाजव, चल लवकर. आहे का जाणं नाही, उड्या मारते. पाय वाजव, पाणी खेच पोटाखाली पटापट, उड्या मारतील ती. खेच पाणी पटापट.
तर हा आहे आमचा आठवडी बाजार आणि आठवड्यातून एकदा बुधवारी आमचा बाजार भरतो. तर तुम्ही बघू शकता आमच्या गावचा बुधवारचा बाजार आहे आणि इथे कोणती गोष्ट भेटत नाही अशी असं नाहीये, इथे सगळ्या वस्तू भेटतात जे आपण मुंबईला खातो ते, काही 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 सगळं काय म्हणाल ते. तर अशा प्रकारे आमच्या हा गावचा बाजार आहे आणि आमच्या मंदिरासमोरच बसतो. आणि हे लोक गेलेली बाजारामध्ये, कारण एकदाच भाजीपाला आणला की मग नंतर तो आणायला होत नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.